गेल्या काही दिवसांपासून आपण बघतो आहोत की नाशिक हे एकीकडे स्मार्ट होऊ पाहत आहे आणि या स्मार्ट नाशिक नाशिकसाठी लाखो करोडो रुपये खर्च केले जात आहेत. आताच एक काही दिवसांवरच येऊ घातलेला कुंभमेळ्याला देखील मोठ्या प्रमाणात बजेट नाशिक शहराला मिळणार आहे. परंतु आपण एकीकडे बघतो आहोत की नाशिकमध्ये अनेक मोठमोठे प्रकारे विकासाची कामं केली जात आहेत, मात्र दुसरीकडे पंचवटीमधील गणेशवाडी अमरधाम आहे हे गेल्या अनेक दिवसांपासून अनेक समस्यांनी ग्रासलेलं आहे. मग तिथे आपण आल्यानंतर बघितलं असेल तर अनेकदा तिथं विहीर आहे, त्या विहिरीमधलं पाणी इथे काढलं जातं, त्या पाण्याचा अनेकदा मोटर फेल होते, अनेक वेळेस तिथला गाळ काढला गेला नाही. त्याच्यानंतर इथे जे बेड आहे ते बेड अनेकदा तुटलेले दिसत आहेत आणि अनेक वेळेस जर मो-, मोठ्या प्रमाणात जर अंत्यविधीची वेळ आली तर अनेकदा लाकडं खालच्या बेड बेडच्या ऐवजी खाली लावले जातात, अशी परिस्थिती येथे झालेली आहे. वारंवार नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्तांची भेट घेऊन, न-, विभागीय अधिकाऱ्यांची भेट घेऊन आपण बेड दुरुस्ती करण्याबाबत अर्ज दिलेले आहेत, निवेदन दिलेले आहेत, मात्र याच्याकडे का डोळे झाकपणा होतो याच्याबाबत हा प्रश्नचिन्हच आहे. यानंतर आपण जर बघितलं असेल तर जी अस्थि विसर्जनासाठी जी अस्थि वाहून जाणारी जी राख असते ती राख एका चारीतून मागे इकडे बाहेर वाहून दिली जाते आणि तिथे कॉक असतो, तो ती चारी देखील अनेकदा चॉकअप झालेली आहे आणि ही चारी चॉकअप झाल्यामुळे अनेक वेळेस ती रक्षा पहिल्या अंत्यविधी झालेल्या त्या बॉडीची अंध रक्षा तिथंच पडून राहते. दुसरं कोणी जर त्या बॉडी त्या बेडवर आलं आणि त्याची, अ, रक्षा तिथं त्याची अंत्यविधी तिथं झाली तर त्या म-, दुसऱ्या बॉडीची देखील रक्षा त्याच्यात मिक्स झाली झालेल्या शिवाय राहत नाही. आणि मग ती रक्षा असेल किंवा ती अस्थि असेल त्या जुन्या बॉडीच्या नवीन बॉडीच्या एकत्र घेऊन नंतर तिथं गंगेत ते अस्थि विसर्जन केलं जातं. यामुळे अनेकांच्या भावना देखील दुखावल्या जात आहेत. त्यामुळे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने गेल्या अनेक दिवसांपासून मागणी राहिलेली आहे की लवकरात लवकर या अमरधाममधील हा प्रश्न सोडवण्यात यावा, लवकरात लवकर हे तुटलेले बेड दुरुस्त करण्यात यावे, या चाऱ्या लवकरात लवकर नि-, दुरुस्त करण्यात याव्या, यातले चाऱ्यामधली घाण काढण्यात यावी, आधीची रक्षा लवकरात लवकर काढून विसर्जित करण्यात यावी, अन्यथा मोठं जन आंदोलन छोड-, छेडण्याचा इशारा आज आम्ही या माध्यमातून देत आहोत.